कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगरच्या केडगाव येथे श्री विश्वेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं उदयनराजे नगर येथे अखंड हरिणाम सप्ताह आणि शिवलीलामृत पारायण तसेच तपपूर्ती सोहळ्याचं आयोजन वीस फेब्रुवारीपासून केलं गेलंय. या निमित्तानं गेली पाच दिवसांपासून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं इथं झाली आहेत. तर पाचव्या दिवशीची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण अनिल महाराज देवळेकर यांनी दिली आहे. हिंदू धर्माविषयी जागृत करत छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान प्रसंग सांगत उपस्थित असलेल्या भाविकांना त्यांनी मंत्रमुग्ध केलं. यावेळी भाविकांना अश्रू अनावर झाले.
औरंग्याच्या समोर आणून ठेवला. औरंगे आपलं आसन सोडून राजाच्या समोर आला आणि औरंग्या बोलता झाला, हे शंभो, आठ साल का था हमने तुझे देखा था, अब तुम्हारी मस्ती निकल गई होगी. ए खोटा इतिहास सांगितला ना, खजिन्याच्या चाव्यासाठी मारला माझ्या संभाजी राजाला, खोटा आहे. खरा इतिहास आहे का? औरंगजेब बोलला, ए संभा बोल, तुम्हें इस्लाम कबूल है, होतोस का मुसलमान? संभाजी राजा बोलला, ए हिंदू म्हणून जन्माला आलोय, हिंदू म्हणत मरणार, चला रक्ताच्या चेकंड्या उडल्या तरी भगव्याच रंगाचा निघणार, असं म्हणणारा जगातला पहिला आणि शेवटचा राजा, राजा संभाजी राजा. ए अभिमान आम्हास, चला आम्ही हिंदू धर्मात जन्माला आलोय, त्या भडव्याच्या औरंग्याच्या नाही. सार्थ अभिमान आहे, मेलो ना तर या भगव्यासाठी मरणार. हा भगवा माझ्या संभाजी राजामुळे आहे. राग आला औरंगजेबाला आणि औरंगजेब बोलता झाला, what बोलते जुबान इसकी, काट डालो, हे जीभ कापायची आज्ञा आली आणि दहा पंधरा जण असलेले जिहादी पुढे आले. सगळ्यांच्या हातात तलवारी समतेरी होत्या. दहा जणांनी पकडून धरला, दहा जणांनी केसाला पकडलं, पाठीमागे ओढलं, दोघांनी पाय पकडले, चौघांनी चौघांनी हात पकडले. राजाला जेरबंद केला, जटाला पकडून पाठीमागे ओढला, जबडा उघडायला बघितला. सिंहाच्या जबड्यात घालून आत मोजिती जात ही जात हिंदूंची, जबडा उघडला नाही. नाक दाबलं माझ्या राजाचं, जीव गुदमरायला लागला, तरीही जबडा उघडला नाही. एक जण हापसी आला, त्याच्या हातात मोठा हातोडा होता, गरगर फिरवला आणि एकच हातोडा राजाच्या मस्तकावर मारला. रक्ताची चिळकांडी उडाली आणि आवाज आला, जगदंबा. तशी एक सांडशी आतमध्ये गेली, राजाची जीभ पकडली, पिरगळली गेली, वीतभर बाहेर ओढली. हे एकाच्या हाताला दुसऱ्याच्या हाताचं बळ मिळालं, दोघांनी जीभ बाहेर ओढली. एकानं तलवार वरती नेली, तलवार जिभेवरती बसणार होती, तेवढ्यात औरंग्या ओरडला, ए मत काटो उसकी जुबान, हे तलवारीनं कापू नका त्याची जिभा. मग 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 झाड उपसून काढतात ना मुळातनं, तशी त्याची जीभ घाट्यातून उपसून काढा. आणि सरसावले गेले अजून पाच सहा जण. त्या पकडीला हात दिला चौघा जणांनी. एका जणानं हा उजवा पाय राजाच्या छातीला लावला, चौघ जण ओढायला लागले. संभाजी राजा एकटा आतमध्ये ओढायचा. शेवटचं युद्ध चाललं होतं. शेवटच्या युद्धात शत्रूंचं बळ वाढलं. पाच जणांनी जीभ धरली आणि जसं एखादा धरण भिंत फुटावी आणि धरणातनं पाण्याचा लोट बाहेर पडावा तसं जीभ घाट्यातून बसली.
आणि रक्ताचा आगडोंब खाली छातीवरून वाहायला लागला. शेवटचा जगदंब स्वर पण नाही आला. संभाजीराजानं कवी कलशांच्याकडे बघितलं. पुढे काठी पडली होती, काठी हातात घेतली. संभाजीराजांना खुणावलं डोळ्यांनी आणि काठीनं लिहिलं, कवी आमच्या ह्या रक्त रक्त झालेल्या देहाकडे पाहून सुचते का एखादी कविता, सुचते का एखादी कविता? कवी कवी कलश निशब्द झाले. पहिला दिवस गेला, दिवस उजाडला दुसरा. आणि राजाला विचारलं गेलं, बोल होतोच का मुसलमान? अंगार बाहेर टाकला. जसा डोळ्यांचा अंगार बाहेर टाकला, अरे राजा राजा जसं राजाच्या डोळ्याकडे बघितलं त्या तळपाय मस्तकाला गेली. औरंगजेब बोलताना आणि डोळे फोडण्याची आज्ञा झाली आणि दोघे जण समोर आले. एकाच्या हातात सळया होत्या, सळया दोन्ही तप्त केल्या गेल्या, तापवल्या गेल्या. तापवलेल्या सळया संभाजीराजांच्या डोळ्यांचे वेध घेऊ लागल्या. समोर आल्या, विचारलं, होतोच मुसलमान? नाही. समोर आल्या, होतोच मुसलमान? नाही. समोर आल्या, डोळे मिटले, पुन्हा उघडले, दिसल्या औसा जिजामाता. पुन्हा मिटले, पुन्हा उघडले, डोळे उघडले, दिसले शिवाजी राजा. पुन्हा मिटले, पुन्हा उघडले, दिसला परम पवित्र भगवा ध्वज. एकदा त्या सळया सरकन आत गेल्या आणि नुसत्या खोपण्या उडल्या. अरे मृत्यू सुद्धा लागला असेल रे. ए सर्व धर्म संभावाल्यानो, मुसलमान होत नाही म्हणून मारला माझ्या राजाला. दिवस तिसरा, पकड घ्यायची, पकड घ्यायची, यात घालायची, नख उपसून काढायचं. दिवस चौथा, पकड घ्यायची, कानात घालायची, पाय लावायचा छातीला, कान उपसायचा. दिवस पाचवा, भुवयात पक्कड घालायची, भुवई उपसून काढायची. दिवस सहावा, तलवारीच्या पाती घ्यायच्या, त्या पातीच्या टोकीनी ओरखडी काढायची, छोट्या छोट्या पाठीच्या चकत्या काढायच्या. बटाटा सोलतात तसा सोलला. एवढ्याच्याने मन नाही भरलं ना त्याच. मिठाची गोड मागवली, जखमा झालेल्या शरीरावरती मीठ चोळलं.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन बडे, राहुल जाधव, महेश वाळके, संतोष उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, मयूर भोसले, महेश घोडके, सोमनाथ सातपुते, गोरख कोतकर, नितीन आजबे, गोरक्षनाथ कोकाटे यांसह भक्तजन, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.